नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत पौष्टिक असे धिंडरेची रेसिपी शेअर करणार आहे. ही रेसिपी मुलांसाठी अतिशय पौष्टिक होणार आहे. लहानांपासून वृद्धांपर्यंत अगदी वयस्कर लोकंसुद्धा हिला आवडीने खाऊ शकतात. आणि तुम्ही सकाळी, दुपारी कुठल्याही वेळेला हलकीशी भूक असू द्या किंवा पोटभरीचा हा नाश्ता होणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्य बघून घेऊया. एक कांदा बारीक चिरलेला, अर्धा टोमॅटो, त्यानंतर खरड्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं, अर्ध खोबरं आणि दोन प्रकारच्या हिरव्या मिरच्या आणि भरपूर अशी कोथिंबीर ॲड करून, जिरं ॲड करून छान असं हे खरडा करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर यामध्ये मेथीची भाजी आणि कोथिंबीर अशा पद्धतीने संपूर्ण स्टफिंग आपलं हे तयार झालेलं आहे. तर पिठांमध्ये मी येथे दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. जर तुम्ही दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं असेल तर दोन चमचे ज्वारीचं पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे बाजरीचं पीठ आणि दोन चमचे नाचणीचं पीठ हे प्रमाण अतिशय योग्य आहे. आणि जर एक वाटी तुम्ही जर बेसन पीठ घेणार असाल तर सगळे पीठ हे एक एक चमचा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपले पीठही तयार झालेले आहे आणि भाज्याही तयार झालेल्या आहे. तर आता हे जे संपूर्ण पीठ आहे मी एका बाउलमध्ये ॲड करून घेणार आहे. तर संपूर्ण पीठ मी येथे एकजीव करून घेणार आहे, संपूर्ण मिक्स करून घ्यायचं. तर पिठामध्ये मी हिरव्या मिरचीचा खरडा घेणार आहे. तर एक लक्षात ठेवायचं आहे की यामध्ये खोबरं खूप महत्त्वाची भूमिका बजावतं, त्याच्यामुळे चव पण छान लागते. तर खरड्यामध्ये खोबरं टाकायचं आहे आणि मेथीची भाजी आणि कोथिंबीर स्वच्छ पाण्याने मी येथे धुवून घेणार आहे. तर अर्धा येथे मी टोमॅटो घेतलेला आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला अर्धाच वापरायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धी पिंच हळद ॲड केलेली आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. आणि आपण ऑलरेडी हिरवी मिरची वापरलेली असल्या कारणामुळे फक्त अर्धी पिंच मी येथे लाल तिखट वापरलेली आहे. लाल तिखट पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपही करू शकतात, पण एक थोडीशी बाइंडिंग छान येते आणि चव पण छान लागते, त्याच्यासाठी मी ॲड केलेली आहे. त्यानंतर धुतलेली मेथी आणि धुतलेली कोथिंबीरची पानं घेतलेली आहे, छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर आता हे संपूर्ण पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे, फक्त सुरू कोरडं पीठ आपण हे मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करणार आहोत. तर एक घट्टसर सुरुवातीला आपण डो करून घ्यायचा आहे, जेणेकरून पाण्याचा अंदाजसुद्धा येतो आणि मग आपण नंतर ते पीठ पातळ करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी ॲड करून मी येथे पीठ मिक्स करत चाललेली आहे.
तर येथे पीठ घट्ट करून घेतलेलं आहे. आता गरजेनुसार यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की एकदम पाणी ॲड करायचं नाही, जेणेकरून पीठ खूप जास्त पातळही होणार नाही आणि खूप जास्त घट्टही होणार नाही. थोडं थोडं पाणी ॲड करायचं. सुरुवातीला घट्ट डो करून घ्यायचा आणि मग पाणी ॲड करायचं आणि अशा पद्धतीने आपण पीठ हे आता सैलसर करून घेणार आहोत. जेवढी आपली क्वांटिटी असेल त्यानुसार आपल्याला हे पीठ आप ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने मी पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पिठाची थिकनेस ठेवायची आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, इत-, इतकं आपल्याला सैलसर हे पीठ ठेवायचं आहे. आता यामध्ये आपण खाण्याचा सोडा वापरणार आहोत. तर एक अर्धा चिमूटभर मी येथे खाण्याचा सोडा वापरलेला आहे. खाण्याचा सोडा सगळ्यात शेवट वापरायचा आहे आणि थोडंसं पाणी ॲड करून पुन्हा एकदा हे ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने आपलं पीठ हे तयार झालेलं आहे फायनल स्टेजला. चला तर आता आपण धिडरे तयार करूया. तर तवा घेतलेला आहे, तवा छान असा गरम होऊ द्यायचा आहे. त्यावर आपण थोडंसं तेल ॲड करून घेणार आहोत. तर आता छान अशा पद्धतीने बॅटर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पळी भरून आपण हे बॅटर येथे सोडणार आहोत. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, तुम्हाला जर जाड धिडरे हवे असेल तर तुम्ही जाड करायचे, पातळ हवे असेल तर पातळ करायचे. पातळ करण्यासाठी तुम्हाला आहे ना त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आणि छान असे डोशांसारखे सुद्धा व्यवस्थित तुम्ही डोशांसारखे सुद्धा त्याला तव्यावर टाकू शकतात आणि छान असे ते पातळ डोसेसुद्धा बनवू शकतात. तर आपला व्यवस्थित इथे जाडसर इथे धिडरं टाकलं गेलेलं आहे. तर आपली एक साईड व्यवस्थित झालेली आहे. आता बाजूनी कड्या सोडून घ्यायच्या आणि हिला पलटी करून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडनी व्यवस्थित आपल्याला तेल सोडायचं आहे आणि छान पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडनी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपले छान असं खरपूस इथे धिडरे तयार झालेले आहे. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट झालेले आहे. तर आता मी दुसरी बॅचसुद्धा त्याच पद्धतीने टाकून घेणार आहे आणि संपूर्ण धिडरे मी याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो रोज रोज कंटाळा आला असेल किंवा अतिशय हेल्दी आणि पौष्टिक मुलांसाठी जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर तुम्ही हा पोटभरीचा नाश्ता करू शकतात. लहानांपासून अगदी वयस्कर लोकंसुद्धा आवडीने खातील इतका हे चविष्ट हे धिडरे झालेले आहे. आणि वेळेचं बंधन नाही, तुम्ही सकाळी खाऊ शकता, दुपारी किंवा मधल्या वेळेमध्ये किंवा मुलांना टिफिन बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता, इतके हे पौष्टिक असतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.